नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक अतिशय साधी सोपी अशी रेसिपी बघणार आहोत की जी अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. एक वाटीला थोडीशी कमी मूगडाळ मी इथे घेतलेली आहे. ती साधारण आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि भिजत घालायची आहे. साधारण एक दोन तासामध्ये मूगडाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे. पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्या कढईमध्ये मी इथं तूप टाकलेलं आहे. इथं आपल्याला साधारण अर्धी वाटी तूप लागणार आहे. त्यातील निम्मं तूप मी आधी आत्ता टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे रवा, बारीक रवा आपण इथं टाकून घेणार आहोत. रवा व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर आता आपण जे वाटलेली मुगडाळ आहे ती मुगडाळ या याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ती मुगडाळ जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि रवा आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकत्र करायचं आहे. ही जी मुगडाळ आहे ती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये राहिलेलं जे तूप आहे ते तूप आपल्याला टाकायचं. तूप आपल्याला एकदम नाही टाकून घ्यायचं, तर सुरुवातीला निम्मं तूप वापरायचं आणि नंतर निम्मं तूप वापरायचं आहे. तर राहिलेलं तूप जे आहे ते तूप मी या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला हे जे काही मिश्रण आहे ते मिश्रण कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे की जेणेकरून ते खाली करपू नये याची दक्षता घ्यायची आहे. आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण जे आहे ते एकजीव केलेले आहे. जे मिश्रण आहे आता आपल्याला मगाशी जे चिकट दिसत होतं तर ते व्यवस्थित परतत आल्यामुळे सुट्टं सुट्टं मिश्रण आपल्याला दिसतंय. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी साखर, ज्या वाटीने मूगडाळ घेतलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते गॅसवरती उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला साखरेचा पाक खूप जास्त कडक पाक नाही करायचा, फक्त साखर विरघळेल इतपत विरघळून घ्यायची आहे. कलर तुम्ही बघू शकता, मुगडाळीचा जो कलर आहे तो चेंज होत आलेला आहे. या स्टेजला इथं मी साधारण दोन चमचे जे खवा आहे तो खवा मी इथं मिक्स कर केलेला आहे. खवासुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रणाचा बराचसा कलर आपल्याला ब्राउनिश दिसतोय. आता या स्टेजला थोडेसे ड्रायफ्रूट इथं मी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट याच्यामध्ये ॲड करू शकता.
पुन्हा व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला जे साखरेचा जो पाक केलेला आहे आपण तो याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. पूर्ण जो पाक आहे तो पूर्ण या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे आपल्याला आणि पुन्हा मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं एकत्र साखरेच्या पाकामध्ये हलवून घ्यायचे व्यवस्थित. आपल्या जो मुगडाळीचा हलवा आहे त्याला छान ब्राउनिश असा कलर आलेला आहे, म्हणजेच आपलं मिश्रण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता याच्यावरती साधारण पाच मिनटं आपण झाकण ठेवून देणार आहोत. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे जे आपला हलवा आहे त्या हलव्यामधलं पूर्ण पाणी जे आहे ते पाणी आटलेलं आहे. या स्टेजला तुम्ही इथं एक अर्धी अर्धा चमचा विलायची पूड इथं टाकू शकता. विलायची पूड आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायची की जेणेकरून त्याचा स्मेल जो आहे तो टिकून राहावा यासाठी. विलायची आपल्याला मिक्स करायची याच्यामध्ये व्यवस्थित. बघा आपला अतिशय साधा सोपा असा मूगडाळीचा हलवा तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.